दाखव तुझी राखी. हा छान, दाखव. इकडे कर ना. हा व्हेरी गुड. अमन दाखव. हा कार्तिक दाखव तुझी राखी. हा छान. त्याच्या पाठीमागं आणखीन एक कागद लाव म्हणजे घट्ट बसती. श्रद्धा दाखव. वा वा, दाखव बेटा. व्हेरी गुड, सुंदर सुंदर बनवली. हा हा तुझी दाखव वैष्णवी. बनवत आहे आणखीन, बनवा बनवा. दाखव ईश्वरी. व्हेरी गुड. तुझी दाखव. हा तुझी दाखव. बनवत बनवणं चालू आहे. तुझी श्रेया दाखव. गाठ मार ना त्याला साईड नाही आहे. तेजू दाखव तुझी. हम्म स्वतः आपण तयार केलेली राखी फार सुंदर दिसते पा. धर, कॅमेरावर हात नको ठेवू, बोट नको.
कॅमेरा.
हा ठेव तिथं. हे बघा, ए लक्ष द्या.
थांब, तशी नको ठेवतो.
एक पेन्सिल घ्यायची, एवढा धागा घ्यायचा. खाली बसा, सर्वांना दिसतंय.
ते वर करतो.
श्रद्धा खाली बस पटकन. सगळ्या मुली खाली बसा.
थांबा. जानी बोलावलं पतिकडे पतिकडे थांब.
इकडं ठेव आरती.
जानी बोलावलं. नको पाहिजे, मी घेतो.
हा हे पहा, धागा घ्यायचा लोकरचा आणि काय करायचं, गुंडाळायचं असं.
जान पाहिजे, मी घेतो. नको नको. काय जानी भेटायला जाने बोलावलं तुले. बूट हो, बूट भेटायले. पाहिजे तू आहे कुठे भेटले का तुले?
ए मुलं बघतायत का? मुलं पाहतात का?
कोणाचा पुढे जानीचा.
धागा काय करायचा आहे, हे आडवा एक धागा असा धरायचा आणि बाकीचा धागा याला काय करायचं असं गुंडाळायचा.
वर कर. वर खाली कर जरा. काय नाही हो, राहू दे. काय नाही.
दोन धागे घेऊन दोन कलरचे पण तुम्ही काय करू शकता. दिसतंय का? दिसतंय वैष्णवी?
ईश्वरी, इकडे जरा. नो.
ए खाली बसा सर्वजण, सर्वांना दिसतंय. खाली बस का, राहू दे, खाली बसा.
हे बघा, आता हा धागा कट करून घ्यायचा. ए मुलं खाली बसा. काय कैची आहे ग, जर चांगली कैची. ए इकडे बघा श्रीकांत, बघ इकडं. आता काय करायचं, हे दोन्ही असं धरायचं, गाठ मारायची आणि असं करून खाली ओढायचं. पहा
अरे बापरे, झालं का मग?
बघा झालं फुल.
हो हो कशी दिली बाबा. ते कोणाचं बूट ही?
काय करायचं, जिथं बोल नको ना, जिथं याची गाठ आहे तिथं पुन्हा अशी गाठ काय करायची, अजून एक गाठ मारून घ्यायची.
आपल्या बाजूला ना.
बघा झालं का फुल?
इशू इशू
हो.
बघा इकडं
जरा वर.
दिसलं सगळ्यांना फुल?
हो.
ओके. आता काय करायचं, हे नको असलेलं कट करून टाकायचं. कैची द्या ग चांगली.
कैची
ते तेजस्विनी कैची दे तुझी.
ही कोणाची राखी? ही वैष्णवीची कोणाची यातली? वैष्णवीची ही. ही जान्हवीची ती नाही.
एक कैची चांगली नाही, इंटरनॅशनल कैची आहे.
सगळ्यासारखे.
आमच्या घरची आणा लागत होती.
वर कर जरा.
ए हा, हे बघा काय झालं तयार. ए काय तयार झालं?
फुल.
फुल. आता या फुलाला काय करायचं, या धागेला लावून द्यायचं.
धागा लावायचा.
बघा इकडं ए लक्ष द्या इकडं. आणि हा गोल काटून घ्यायचा एक आणि चिपकावून द्यायचा. ए कोण बोलतंय? बघा गोल कापून घ्या छान. मुलं बघतायत का?
नाही.
ए तुम्ही जरा बाजूला हा, मुलांना दाखवू द्या. ए अमन लक्ष दे.
वरी कर वरी कर वरी कर वरी कर.
तुम्हाला हे सोप्यात सोपं आहे करायचं.
ए बाजून ओरड.
हो बघा हे याला चिपकून द्यायचं असं, फेविकॉलपेक्षा घट्ट चिपकते. आणि याला काय करायचा, चांगला खडा लावायचा. हे बघा इकडे दाखव, या प्रकारचा नीट वर घे जरा, छोटा खडा लावायचा
खाली खाली करण्याचं राखी दिसू दे ना.
थोडा. हा नाही अजून पाच मिनिटं. पहा काय केलं आपण, खडा लावला.
राखी.
ए मुलं लक्ष द्या, मुलांनी पण तयार केलं पाहिजे. ए हा बघा
वरी कर, तोंड दिसू दे तिच्याचं. त्याच्यात बोलू नको, आवाज जातो सगळा. थांब. आम्ही काऊन बोलू ना, आवाज
चंदिका शांत उभं राहा, नाहीतर जागेवर जाऊन बस. हा बघा, ए काय तयार झाली?
राखी.
वाजवा टाळ्या. आवडली का?
हो.
हटके हटके राखी आहे ती. हम्म हे मी तयार केलेल्या. हम्म
पाणी काढतो. ही पाडेल बाई. सहा.
हम्म.
सहा केलं. आणि आपल्या आपली राखी दिसू दे आपल्या.
दिसल्या?
हो, इकडं घे आपली राखी दिसू दे बाई. ए, हात काढ राधे, हात काढ राधे. टीचर, बंद करू.
हा, इकडं.
टीचर, तू काढ. कुठंच नाही काढला.